नामांतराच्या बाबतीमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या काही वर्षापूर्वीच हे नामांतराचा विषय करे तर समोर आला आणि समोर आल्यानंतर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या वर्षीच अधिवेशनामध्ये देखील काही मनोगत व्यक्त करत असताना नगरकरांच्या भूमिका या ठिकाणी मांडत असताना आम्ही पहिलं दुधवास केला होता की आजचा नगर जिल्हा आणि उद्याचा होगा त्याला नगर जिल्हा ही जी काही आम्ही सुतवास केला होता त्याचा पाठपुरावा आम्ही तो सुरू केला होता मागच्या पंधरा दिवसापूर्वीच कारण आचर्षित कधी लागू शकते असं एक लक्षामध्ये आल्यानंतर आम्ही पंधरा दिवसापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य शिंदेसाहेब ज्यांनी घोषणा केली होती नामांतराची नगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर तर त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे मागणी केली त्यांना सांगितलं की आता आम्ही खूप घोषणा केली त्याची अक्षर जागण्यापूर्वी हा कॅबिनेटला विषय घेतला पाहिजे आणि त्यांनी लगेचच राज्याच्या नगरविकास खात्याच्या लोकांना सूचना दिल्या की लगेचच तो प्रस्ताव मागून घ्या आणि लगेचच तो आपण जर पाहिलं तर लगेचच दोन दिवसामध्ये आयुक्तांना तो प्रस्ताव हा त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवला होता तो आल्यानंतर आम्हाला समजलं की तो प्रस्ताव आता प्राप्त झालेला आहे नगरविकास खात्याला आम्ही लगेचच परवा दिवशी सकाळी सकाळीच आम्ही लवकर राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्मान्य आदित्यदा पवारसाहेब यांची भेट घेतली काही आमदार सन्मान्य इंदापूरचे आमदार भरणे असतील नाशिक जिल्ह्यातील कळवणचे आमदार सन्मान्य नितीनजी साहेब असतील दादा काळे असतील आम्ही काही ठराविक मंडळींनी जे उपस्थित होते आम्ही सगळ्या मंडळींनी लेखी स्वरूपाची आदित्यादां मागणी केली मागणी केल्यानंतर त्यांनी लगेचच मुख्यमंत्री शिंदेसाहेबांशी त्यांनी संपर्क केला उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे त्यांची संपर्क केला आणि ते संपर्क तर तिघांचं ठरल्यानंतर त्यांनी राज्याच्या सचिवांकडे देखील सांगितलं की आमचं तिघांचं ठरलेलं आहे आणि तो कॅबिनेटमध्ये विषय घेण्यात यावा आणि तशीच लगेच ज्यावेळेला कॅबिनेटची जाहीर झालं त्या कॅबिनेटमध्ये देखील तो अधिकृत विषय कर्तवत आलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि काल ज्यावेळेला बुधवारी राज्याची मंत्रिमंडळाची कॅबिनेट मिटिंग संपर्क झाली तर त्याच्यामध्ये तो हल्ल्यानगर म्हणून जिल्ह्याची घोषणा काल आपल्याला खरंतर ती करण्यात आली त्यामुळं आता तो पुढची जी प्रक्रिया आहे ती केंद्र सरकारला मंजुरी जाण्याकरता आता तो मार्ग मोकळा झालेला आहे आणि निश्चितच लवकरात लवकर तो देखील निर्णय होईल आणि नगरचा नामांतर तो कॅब के या केंद्राची मंजूर मिळाल्यानंतर आपल्याला ते झालेलं पाहायला मिळेल त्यामुळे मी राज्य सरकारचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो सगळ्या नागरिकांचं नगरवासियांचं मनपूर्वक हा निर्णय झाल्यानंतर अभिनंदन करतो